करा तिघं पण हाय हाय. काय करताय तुम्ही? हा, उभी लायलाय व्हय? शाली नेसलाय. फोटो कडे स्माइल द्या, स्माइल द्या, स्माइल. सेम सेम कोण झाले? आणि आणि दीदी आणि तू. चिनू, तुला डान्स करायला येतो ना? डान्स कर बरं. दीदीला डान्स शिकव. नाही, पिचली माझी बांगडी. हां, पिचली माझी बांगडी करून दाखव की. शिकव शिकव. हां, बास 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 बास. आणि दुसरं कुठलं गाणं येतं तुला चिनू? आणखीन गुलाबी साडी. पडशील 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 पडशील. ओय ओय ओय, पडशील पडशील. हां, डान्स करा करा डान्स. हा दीदी, तू उभी राहा. चिनू, इथं उभं राहा. फोटो काढूया आता आपण. गुंडा, चिनू, हाय. अयो अयो, ही काय, ही काय? तिथं बसा खुर्चीवर, फोटो काढते.
गुलाबी साडी, गुलाबी.
बसा. हा, बस, सावकाश बस चिनू. हा दादू, तू मध्ये उभे राहा इथं. राह बा. हा, सरक माग सरक. स्माइल दे दाद्या. हस, कसं हसतो दादू? सरक माग माग सरक.